आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. सर्व जिल्ह्यांची पीक विमा यादी जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ती यादीत आपले नाव तपासायचे असेल तुम्हाला पूर्ण व्हिडिओ हा बघावा लागणार आहे. त्याबरोबर जे जिल्ह्यानुसार, जिल्ह्यातील गावानुसार, तालुक्यानुसार पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी बघणार आहोत. पीक विमा हा कोणत्या पिकांसाठी रब्बी हंगाम की आपला खरीप हंगाम भेटणार आहे, सगळे अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. शेतकरी बांधवांना, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अनेक दिवसापासून प्रतीक्षेत असलेले पीक विमाबद्दल शासनाचे महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. आता पीक विमा रक्कम शेतकऱ्यांना मिळणार असणार आहे. 33% नुकसान भरपाई झालेल्या 25% अग्रणी पीक आगाऊ रक्कम शेतकऱ्यांना आता मिळणार आहे. त्याचबरोबर ती 75% पीक विमा वाटप राज्य सरकार सुरू करणार आहे. याबाबतच सध्या आपल्याला राज्य सरकारकडून सूचनाद्वारे झालेले आहेत आणि पीक विमा कंपन्यांकडे पीक विमा रक्कम जमा करण्यास सुरू करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये विलंबित असलेले पीक विमा रक्कम आता वितरित करण्यात येणार आहे. अनेक दिवसापासून पीक विमा वंचित राहिलेले शेतकऱ्यांना आता दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने निर्णय घेतला आहे. राज्यातील पुढील दुष्काळ परिस्थिती पाहता आणि झालेल्या अतिवृष्टी नुकसान भरपाईपोटी उर्वरित पीक विमा रक्कम शेतकऱ्यांना देण्यास सुरुवात आहे. त्याबाबत विविध जिल्ह्यांमध्ये झालेल्या सर्वेनुसार आणि अहवालानुसार महाराष्ट्रातील 40 महसूल मंडळामध्ये म्हणजेच नाशिक, अहमदनगर, धुळे, परभणी, बीड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, सातारा, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, नांदेड तसेच इतर काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वितरणाची सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातील 18 जिल्ह्यांमध्ये पीक विमा वितरण सुरुवात होणार आहे. या राज्यातील या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी तसेच अवकाळी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे. त्याचबरोबर ते सध्या दुष्काळाची परिस्थिती लक्षात घेता या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात अशामध्ये राज्य सरकारने 18 जिल्ह्यांमध्ये विमा कंपनी म्हणजेच रक्कम वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये ही पीक विमा रक्कम देण्यात येईल. रब्बी हंगाम पीक विमा लागू होणार आहे. यामध्ये शासनाने प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळी रक्कम या त्या इन्शुरन्स कंपनीकडे सुपूर्द केलेली आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, महाराष्ट्रातील खरीप हंगाम म्हणजेच रब्बी हंगाममध्ये पीक विमा रक्कम वितरण करण्यास सुरुवात झालेली आहे. काही जिल्ह्यांमध्ये सध्या पीक विमा वितरण सुरू आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वितरण वाटप झालेलं आहे. याबद्दल काही शंका असल्यास आपल्या जवळच्या कृषी अधिकारी व त्याचबरोबर संबंधित विभागामध्ये मंजूर माहिती घ्यायची आहे आणि जिल्ह्यांमध्ये पीक विमा वितरणात मंजुरी देण्यात आली आहे की नाही त्यासाठी सरकारने अधिकृत GR सुद्धा काढलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही चेक करा, त्यावरती क्लिक करा आणि तुम्हाला GR आहे हा पाहायला मिळणार आहे. तर याबरोबर आपण अनुदान वाटप कुठे कुठे होणार आहे ही माहिती बघून घेणार आहोत. मालेगाव, सिन्नर आणि येवला, नाशिक जिल्हा यामध्ये एकूण बाधित शेतकऱ्यांना संख्या खालीलप्रमाणे आहेत. मालेगावमध्ये तालुक्यामध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या इथे 1,01,912 आहेत. सिन्नर तालुक्यामध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या 8,05,865 आहे. येवला तालुक्यामध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या 6,03,089 आहे. धुळेमध्ये सिंदखेडा शेतकरी संख्या 6,07,700 92 आहे. नंदुरबारमध्ये 5,01,258, जळगाव चाळीसगावमध्ये 8,44,071, बुलढाणामध्ये 5,05,844, बुलढाणा लोणारमध्ये 7,84,000 आणि अशा प्रकारे एकूण 40 जिल्ह्यामध्ये GRमध्ये दिलेले आहे. नेक्स्ट आपण एका व्हिडिओमध्ये अजून काही जिल्ह्यांचे अपडेट बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपलं सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching.